राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून घडवणाऱ्या शिक्षकांची पावनभूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणारा चाटे पब्लिक इंग्लिश स्कूल बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर पहिली ते 12वी पर्यंत ही शाळा असून बीड जिल्हा शिक्षण विभागाला सोबत असे येथील शिक्षक वर्ग कार्य करत असून आमच्या या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या सरकारी नोकरदार बनवण्यासाठी आणि देश सेवा करण्यासाठी ज्ञानदानाचे पवित्र कार्य करण्यासाठी शिक्षक वर्ग घडीत आहे. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा म्हणून या शाळेची प्रगती शिक्षण विभागाकडे अत्यंत चांगल्या गुणवत्ता घेऊन वाटचाल करताना दिसून येत आहे. इसवी सन 2017 मध्ये या शाळेची स्थापना झालेली असून बीड जिल्हा शिक्षण विभागामध्ये या शाळेने इंग्लिश शाळेच्या माध्यमातून मुहूर्त मेळ लावलेले असल्यामुळे ही शाळा प्रगत होत आले असून ही शाळा एक अत्यंत शांत संयमी व पाहण्यासारखी शिक्षण देणारी शाळा म्हणून पाहिले जाते. या शाळेतील सन्माननीय शिक्षक यांना आपण तर ही शाळा गुणवत्ताधारक व विद्यार्थ्यांना शोभेल असे आपण गुणवत्ता धारण करून शिक्षण विभागाला शोभेल अशी शाळा करून दाखवलेली असल्यामुळे या शाळेच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
नक्कीच सर, आमची शाळा ही नक्कीच गुणवत्ताधारक आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासनं आठवीपर्यंतचे क्लास आहेत आमच्याकडं. त्याचबरोबर प्री प्रायमरीसुद्धा आहे. त्याचबरोबर आमच्याकडं धनगर समाजासाठी मुलामुलींचं हॉस्टेल देखील आहे, निवासी राहण्याची सोय आहे त्या विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, MTS असेल, नवोदय असेल, यासुद्धा आम्ही या ठिकाणी राबवतो. आणि त्याचबरोबर ज्या काही शालेय उपक्रम आहेत वेगवेगळे, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे राबवण्याचा खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि नक्कीच शाळेचे विद्यार्थी खूप प्रकारे चांगल्या प्रकारे हुशार आणि गुणवत्ताधारक आहेत.
आमची शाळा ही शिक्षण विभागाला शोभेल असे आम्ही कर्तव्य बजावत असून नक्कीच भविष्यात बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभेल असे कार्य करून दाखवू. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ज्या शिक्षण विभागातून सोयी सुविधा दिल्या जातात त्या आम्ही आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचे प्रमाणिक काम करून नक्कीच आम्ही गुणवत्ताधारक एक बीड जिल्ह्यातील आदर्श शाळा म्हणून चाटे पब्लिक इंग्लिश स्कूल करून दाखवू अशी प्रक्रिया या शाळेत शिक्षिका म्हणून शिकवणाऱ्या ताई दिवकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, ताई दिव्य कॉलेज, बीड.